नमस्कार, कशा आहात? आज मी आळूची पा आळूची वडी बनवणार आहे. त्यासाठी ही ताजी ताजी बघा आळूची पानं एक जुडी आणलेली आहे. त्यासाठी दोन तास आधी आपल्याला ही चिंच भिजत ठेवायची आहे आणि गूळ भिजत ठेवायचे आहे. दोन तास असंच पाणी ओतून त्याच्यामध्ये आपण ठेवूया आणि दोन तासांनी हे दोन्ही आपण एकत्र करून घ्यायचं. तोपर्यंत आपण ही भाजी जी आळूची पानं आहेत, हे बघा, ही आळूची पानं स्वच्छ धुवून पाण्यामध्ये ती सुकवून घ्यायची आणि ही जी देठ आहेत ही देठं पण आपल्याला कापायची आहेत. काप पानं सगळी कापून झालेली आहेत मागून. बघा, हे असे सगळे देठाची शिरा वगैरे काढलेले आहेत. हे बघा, ह्या अशा सगळं मी कापून घेतलं. तर ते स्वच्छ पाण्याने आपण धुवून घ्यायचे. आता आपली भाजी स्वच्छ धुवून झालेली आहे, ती नितळत ठेवली आहे आपण साईडला. आता त्यासाठी आपण दोन तास आधी गूळ आपण ठेवला होता, गुळाचं पाणी आहे हे, गूळ ठेवलं होतं आपण आणि ही चिंच ठेवली होती. ही चिंच चांगली व्यवस्थित हे झालेली आहे, हे बघा, आहे ना. हे असं चांगलं चोळून चोळून घ्यायचं, हे असं पिळायचं. हे बघा, असं आपण पिळून घ्यायचं आणि ह्याला गाळू, ह्या दोन्ही पाण्याला आता आपण गाळून घ्यायचं. काय बारीक सारीक जे असतं ना चिंचेचं राहिलेलं ते निघून जाईल गाळून घेतलं पाणी आपण तर. हे बघा, हे गुळाचं पाणी आपलं, हे आता आपण गाळणीने गाळून घेऊया. व्यवस्थित असं गाळून घ्यायचं पाणी. म्हणजे जे काय असं छोटं छोटं कधी कधी ते लागतं ना तोंडाला आपल्या. हे बघा, हे व्यवस्थित असं गाळून घेतलं पाणी मी. त्याच्यात गुळाचं पाणी पण आपण गाळून घ्यायचं. त्याच्यावरती आपण गुळाचं पाणी टाकून ठेवूया आणि गुळाचं पाणी पण आपण गाळून घेते. आपलं पाणी गाळून झालेलं आहे व्यवस्थित आहे बघा. आता थोडंसं त्याच्यावर हिंग टाकूया आपण. हिंग टाकलं, मसाला टाकूया दोन चमचे, दोन चमचे मसाला. आमच्याकडे थोडं स्पायसी लागतं म्हणून थोडं जास्त टाकते.
एक चमचा धनिया पावडर, एक चमचा धनिया पावडर टाकूया. जिरा पावडर एक चमचा जिरा पावडर टाकलं. त्याच्यानंतर तिखट लाल दिसण्यासाठी थोडी मिरची पावडर एक चमचा मिरची पावडर आपण टाकतोय. एक चमचा मिरची पावडर टाकली. थोडंसं एक चमचा आपण हे बघा तीळ टाकले, सफेद तीळ टाकले आपण. तीळ आपल्याला पाहिजे तशी, माझ्याकडे थोडंसं आवडतं तीळ टाकलेले. ते व्यवस्थित आपण हलवून घेऊया. आपली हळद राहिली टाकायची, अजून थोडीशी हळद हळद टाकूया थोडी. आता हे सगळं आपण पाणी व्यवस्थित एकजीव करून घेऊया. त्यात थोडंसं आधी मीठ टाकायचं, पीठ टाकायच्या आधी आपण मीठ टाकून घ्यायचं. हे असं बघा किती छान दिसतं ना <laughs> पाणी. आता आपण थोडंसं गरम मसाला टाकूया, थोडंसं नावाला. तर गरम मसाला झाला टाकून आता आपण ह्याच्यामध्ये पीठ टाकूया. आता पाणी आपण व्यवस्थित हलवून घेऊया. हे बघा, हे पाणी आपण व्यवस्थित हलवून आता त्याच्यामध्ये आपण वडीसाठी लागणारं पीठ, चण्याचं पीठ टाकूयात. आपल्याला त्याच्यात जेवढं टाकता येईल व्यवस्थित भिजेल असं पाणी आपण त्याच्यात पीठ टाकूया आणि ते हलवत राहूया, हलवूया असं असं हलवूया. ते आपण एकजीव करून घेऊया. पीठ आता व्यवस्थित आपण हलवून घेतोय पीठ. हे बघा, थोडंसं पाणी कमी वाटलं तर त्याच्यात आपण पाणी टाकायचं. असं पाणी टाकून त्यात एक चमचा आपण तांदळाचं पीठ टाकायचं. तांदळाच्या पिठाने काय होतं, थोडीशी खुसखुशीत वडी आपली होते, नरम नाही राहत ती वडी, खुसखुशीत अशी वडी होते. आपलं पीठ आता हलवून झालेलं आहे. हे बघा, हे पीठ आपलं व्यवस्थित हलवून झालेलं आहे. आता याच्यावरती आपण झाकण ठेवायचं आणि दहा मिनटासाठी हा पीठ असंच ठेवून द्यायचं. मग तोपर्यंत आपलं पीठ काय होतं, दहा मिनटांनी थोडंसं पीठ बोलतात ना ते फुगतं, तसं फुगून येईल. आणि त्याच्यात आपल्याला वाटलं पाणी कमी आहे तर त्यात आपण पाणी घेऊन परत ते हलवून हे करून घ्यायचं, वापरायला घ्यायचं. तोपर्यंत हे पाणी आपण ह्याला झाकण ठेवून पीठ आपण एका साईडला ठेवूया. ते ठेवल्यानंतर आपण इथे ही आळूची पानं जी धुतलेली आहेत ती व्यवस्थित आपण एक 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 करून अशी अलगद पुसून घ्यायची, सुकी करायची अशी. बघा, ही आपण अशी व्यवस्थित पुसून घ्यायची पानं ही.
है ना. हे अशी पुसून घेतली. ओलसर पानं, ओलं नाही ठेवायचं पान, म्हणजे ते पीठ व्यवस्थित लागत नाही. हे बघा, ही अशी पानं आपली आपण सुकून घेतलेली, पुसून घेऊया एक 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 पानं आपण. आता आपण पीठ भिजवलेलं होतं, हे व्यवस्थित त्याला सात मिनटं आपली झालेली आहेत. थोडंसं पाणी ओतून त्याला आपण हे करू, तेल टाकूया थोडं त्याच्यात आणि पाणी टाकूया थोडंसं पाणी. परत एकजीव करून घेऊया आपण याला. असं वाटतं बघा थोडंसं बरोबर आता झालं ना ते, मग अशी घट्ट घट्ट वाटत होतं. आता जरासंच आपण पाणी टाकलं ते नॉर्मल झालं. त्यातच थोडं आपण तेल टाकूया. जरा घसा नाही आहे माझा बरोबर, थोडंसं एक चमचा आपण तेल टाकले. आता हे पूर्ण ते पीठ आपण एकजीव करून घेऊया आणि परत ते पाच मिनटासाठी आपण पीठ ठेवायचं. हे बघा, एकजीव करून घेते आपण आणि पाच मिनटं आपण त्याच्यावर झाकण ठेवूया आणि आपण तेल आणि पाणी थोडंसं टाकून त्याला नॉर्मल केलेली आहे आपल्याला. त्याच्यात आपण मगाशी थोडंसंच टाकलेलं आपण मीठ, आता थोडं आपण परत टाकून घेऊया. थोडंसं कमी प वाटतं त्याच्यात, आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया. थोडंसं मीठ टाकलं आपण, परत ते असं हलवून साईडला ठेवूया. तोपर्यंत आपली ही सुकलेली पानं, पुसलेली पानं आपण आपली सुक्या कपड्याने पुसून ठेवलेली पानं आपण साईडला काढून घेऊया. आणि ही आपली चाळणी, ह्या चाळणीत आपण तेल लावून घ्यायचं आधी, कपड्याने ते व्यवस्थित पुसून घ्यायचं. पुसून घेतली आपण चाळणी आणि याच्यात भांड्यात आपण पाणी काढून ठेवलं आहे. ते आपली ही पानं लावे पर लावून होईपर्यंत, आपली ही पानं लावून होईपर्यंत ह्याला आपण बारीक गॅसवरती तापत ठेवूया पाणी. पीठ आपलं छान झालेलं आहे, हे बघा आहे ना, हे पीठ मस्त झालेलं आहे. पाणी आपण बारीक आचेवरती तापत ठेवलेलं आहे. एक चाळण घेतली, त्याला तेल लावलं आहे. आता आपण पानांना पीठ लावून घेऊया. हे पीठ आता आपण हळूहळू सर्व पानाला लावून घ्यायचं. हे बघा, हे असं पानांना लावून घ्यायचं.
पानाला पीठ जास्त नाही लावायचं, जास्त लावलं ना का ते पा पीठ असंच राहतं सुकं, म्हणजे पटकन शिजत नाही ते. असं पातळ पातळ लावलं ना का व्यवस्थित ते पीठ शिजतं पानामधलं. हे बघा मी कसं लावलं आहे, असं पातळ लावायचं. असं लावून झालं आपलं पानांना पीठ. त्याच्यावरती आपण हे दुसरं पान टाकायचं, त्यालाही आपण असंच पीठ लावून घेऊया. आणि त्याचं दुसरं पीठ लावलं आपण दुसऱ्या पानांना. आपण असं पा एक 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 पान घेऊन त्याच्यावरती असं पीठ लावूया. बघा हे आता आपल्या पानांना सगळं झालेलं आहे लावून. आता याचं आपण गोळा करून चाळणीत ठेवायचं. आपण पाणी ठेवलेलं आहे गॅसवरती, पाणी थोडंसं तापायला पाहिजे म्हणून आपण गॅस मोठा करूया, तोपर्यंत याची घडी घालून घेऊया. ही अशी घडी घातली आपण, अशी घडी घालायची व्यवस्थित. थोडं थोडं पीठ लावायचं मध्ये. हे बघा, हो ना, हे अशी आपण दोनून घ्यायची. हे झाले आपलं रोल तयार. बघा हे अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. आता ह्या अशाच आपण गरम पाणी झालेलं नाही, गरम पाणी झालं की त्याच्यावर आपण ठेवून देऊ. व्यवस्थित कड आलेला आहे, हे बघा कड आलेला आहे. त्याच्यावर हे आपण अशी वडी ठेवायची. ही आपली वडी ठेवून झालेली आहे बघा. वडी ठेवले, झाकण ठेवायचं, असं झाकण ठेवायचं आणि गॅस आहे तो बारीक करायचं. आपण पंधरा मिनिटांनी आता उघडून बघायची. पंधरा मिनटं लागते. बारीक गॅसवरती, मी मोठा गॅस ठेवत नाही, बारीक गॅसवर बरोबर पंधरा मिनिटांनी आपण हे झाकण उघडून बघूया. आपले पंधरा मिनटं झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया आपली वडी झाले का. वाफ तर छान सुटलेली आहे. हे चाकू बघूया, शिजलेली आहे. थोडी शिजायला पाहिजे, थोडी नावाला थोडं बघ. आपण पाच मिनटं ठेवूया तिला, नंतर गॅस आपण बंद करूया.
आपली पाच मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया याचं. झालेली आहे आपली वडी, मस्त कलर आलेला आहे त्याला छानपैकी. आपण ते बघा मस्त आले ना कलर. आता आपण हे बघूया, झाले वडी बघा. वाफ येते ना त्यामुळे क्लिअर दिसत नाही. हे बघा आपली वडी छान मस्त झालेली आहे. बघा ही शिजलेली पण आहे बघा, है ना. आता आपण गॅस बंद कर, झाकण ठेवायचं आणि तसंच गॅस बंद करायचं. बघा आपली गरमागरम वडी तयार. कशा वाटतात आता आपल्या ह्या वड्या? छान वाटतात ना. आता हे आपण एक एक काढून घ्यायच्या वड्या. हे बघा हे आता काढलेलं आहे. आता ह्या फ्राय करण्यासाठी आपल्या वड्या तयार आहे. आता याचे आपण बारीक बारीक काप करून घेऊया. मी बारीक पातळ कापून घेतलेले आहेत. हे बघा पातळ अशा कापायच्या आणि त्याला शालो फ्राय करून घ्यायच्या का आपली गरमागरम खायला वडी तयार. हे असे शालो फ्राय करायला आपण पॅनमध्ये ठेवलेले आहेत. हे बघा सफेद तीळ पण दिसतात त्याचे व्यवस्थित दिसतात ना. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच मला कमेंट करा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे बघा असे तीळ किती छान दिसतात वरती. हे शालो फ्राय वरून जर केलेले आहेत, आता खाली फ्राय करायला ठेवलेले आहेत मी. हे बघा तीळ पण छान वरती दिसतात दिसतात ना. तुम्हाला खरोखर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.